फैजपूर येथे आमदार जावळे यांच्या उपस्थितीत शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी. फैजपूर येथे आमदार अमोल जावळे यांच्या उपस्थितीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहानं साजरी झाली. रावेर विधानसभेच्या महायुतीचे आमदार श्री जावळे यांच्यासह शिवसेना शिंदे गट महिला जिल्हाप्रमुख नंदाताई निकम, प्रकाश निकम आणि मोठ्या संख्येनं कार्यकर्ते, शिवप्रेमी उपस्थित होते. त्याचप्रमाणे ही उस ही जयंती अतिशय उत्साहात साजरी करण्यात आली. विविध प्रकारच्या घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. या प्रसंगी महिला आणि पुरुष शिवसेना पदाधिकारी वर्षा तल्लारे, स्वाती भंगाडे, संगीता भंगाडे, भारती भारुडे, पूजा पाटील, रुपाली महाजन, कविता लहाने, योगेश भोगे, पिंटू मंडवले, योगेश कोळी, भगवान पाटील, राहुल पाटील, व्ही पी पाटील आदींची विशेष उपस्थिती होती. या प्रसंगी जय भवानी, जय शिवाजी, आई भवानी माता की जय यांच्या घोषणेनं संपूर्ण फैजपूर शहर दणाणून गेलं होतं. खानदेश लाईव्हकरिता संतोष शेलोडेसह मी तुषार वाघुर्दे.